NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचे प्रेरणास्थान हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गायत्री राजेंद्र गायकवाड, सरकारी कंत्राटदार, shahada. फॉर्च्युनरच्या धडकेत आई मुलाचा मृत्यू, एक जखमी. लोहारा येथे गोठ्याला भीषण आग, दोन म्हशी गंभीर, लाखोंचे नुकसान. नंदुरबारमध्ये मिरचीचे दर खाली, शेतकऱ्यांना आर्थिक फटका. नंदुरबार जिल्ह्यात गव्हाची भरघोस वाढ, विक्रमी उत्पादनाची शक्यता. धुळेतील आरोग्य मित्रांचा बेमुदत संप, वेतनवाढीसह विविध मागण्यांवर ठाम. श्रीमती लाडकोरबाई शाळेत इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ उत्साहात. आता सविस्तर बातम्या. shahada शहरातील डोंगरगाव रस्त्यावर भरधाव फॉर्च्युनर कारने आई व मुलाला चिरडल्याची दुर्दैवी घटना घडली. या अपघातात कल्पना गजानन वाघ वय 45 यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांचा मुलगा आकाश गजानन वाघ वय 19 याने उपचारादरम्यान प्राण गमावले. ही दुर्घटना कुटुंबीय जेवण करून घरी परतत असताना घडली. अपघातात भाविक नंदलाल वसईकर हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. स्थानिक नागरिकांनी रस्त्यावरील वेगावर नियंत्रण आणण्यासाठी गतिरोधक बसवण्याची मागणी केली आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने 15 दिवसांपूर्वी या रस्त्यावर गतिरोधक बसवण्याची मागणी केली होती. प्रशासनाने वेळीच कारवाई केली असती तर कदाचित निरपराध लोकांचे जीव वाचू शकले असते. दरम्यान पोलिसांनी वाहन चालकाविरोधात विविध कलमांअंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
डोंगरगाव रोडवरील संजय पावभाजी या ठिकाणाजवळ भरधाव फॉर्च्युनर गाडीने एक आई मुलगा या दोघांना जोराची धडक देऊन ते त्याच ठिकाणी जागीच मृत्युमुखी पडले. shahada शहरामध्ये अत्यंत हृदय हेलकावून टाकणारी ही घटना घडलेली आहे. गेल्या 15 दिवसापूर्वी मी shahada येथील सार्वजनिक बांधकाम विभाग, तहसीलदार, प्रांत आणि पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिलं की या रोडवरती सातत्यानं अपघात घडत असतात. भविष्यामध्ये या रोडवरती कुठलीही अप्रिय घटना घडू नये म्हणून तातडीनं या ठिकाणी गतिरोधकची आपण या ठिकाणी मी मागणी त्या ठिकाणी केली. या रोडवरती मोठा हायमास्ट लॅम्पसुद्धा आहे. हा हायमास्ट लॅम्प वर्षानुवर्षे बंद आहे. या रोडवरती रहदारी खूप आहे. शाळेत ये जा करणारी मुलं असतात, वृद्ध म्हातारे लोक या रोडवरती ये जा करतात. हा रहदारीचा रस्ता आहे. या रस्त्यावरती गतिरोधकची मागणी सातत्याने अनेक लोकांनी केली, पण या 15 दिवसापूर्वी मागणी करत असताना संबंधित अधिकाऱ्यांनी मला ज्या पद्धतीने उत्तर दिलं की याची परवानगी ही कलेक्टर ऑफिसकडून घ्यावी लागते, त्यानंतर या सर्व ही प्रोसिजर असते. मी त्यांना म्हटलं, एखाद्या गोष्टीवरती जर का मनुष्य हानी होणार असेल आणि ती होऊ नये यासाठी आपण कायदा बाजूला ठेवून या गोष्टी केल्या पाहिजे. तर हे अत्यंत असं निर्लज्जपणाचं उत्तर जर असे अधिकारी देत असतील आणि अशा घटना जर घडत असतील तर या प्रोसेसमध्ये येणारे सर्व अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील, या सर्वांवरती या घटनेमुळे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशा प्रकारची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं आम्ही करणार आहोत.
NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. shahada तालुक्यातील लोहारा गावात रामभाऊ ओंकार माळी यांच्या गोठ्याला अचानक भीषण आग लागून मोठे नुकसान झाले. या आगीत 2 म्हशी गंभीर जखमी झाल्या असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. तसेच जनावरांचा चारा, पाईप व शेतीसाठी लागणारे साहित्य जळून अंदाजे 5 लाखांचे नुकसान झाले. विशेषतः आग विझवण्यासाठी अग्निशामन बंब तब्बल 2 तास उशिरा पोहोचल्याने ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला. ग्रामस्थांच्या मदतीने 3 तासानंतर आग आटोक्यात आली. मात्र आग लागण्याचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे. Bureau report, NDT news. मिरची उत्पादनात आघाडीवर असलेल्या नंदुरबार जिल्ह्यात यंदा चांगले उत्पादन झाले. मात्र दर घसरल्याने शेतकऱ्यांचे गणित बिघडले आहे. लाली, VNR आणि शार्पन या मिरचीच्या प्रजातींना अपेक्षित दर मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. यावर्षी मिरचीचे उत्पादन जास्त झाल्याने सध्या बाजारात 30% शिल्लक आवक आहे. त्यामुळे मिरचीचे दर नियंत्रणात आले असून ग्राहकांना दिलासा मिळाला आहे. उन्हाळ्यात अनेक जण मिरची साठवून ठेवतात, त्यामुळे एप्रिल अखेरपर्यंत बाजारात चांगली खरेदी होण्याची शक्यता आहे. दरवर्षी उन्हाळ्यात मिरचीला मागणी वाढते, मात्र यंदा पुरवठा जास्त असल्याने दर कोसळले आहेत. याचा परिणाम शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर झाला असून त्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. दर वाढतील का याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, NDT news. Nandurbar जिल्ह्यात यंदाच्या रब्बी हंगामात गव्हाची शेती जोरात फुलली आहे. थंडीचा कडाका टिकून राहिल्याने गव्हासाठी अत्यंत पोषक वातावरण निर्माण झाले असून विक्रमी उत्पादन होण्याची शक्यता आहे. गेल्या काही आठवड्यांपासून वातावरण स्थिर आणि थंड राहिल्याने गव्हाच्या पिकाला पोषक स्थिती मिळाली. नंदुरबार जिल्ह्यात सर्वत्र गव्हाची शेती भरभराटीस आली असून शेतकरी यंदा चांगल्या उत्पन्नाच्या आशेवर आहेत. Bureau report, NDT news.
धुळे येथील आरोग्य मित्रांनी वेतनवाढ व अन्य सुविधांसाठी बेमुदत संप सुरू केला आहे. maharashtra आरोग्य कर्मचारी संघटनेच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हा आंदोलन सुरू असून त्यांची मुख्य मागणी सध्याचे 11,465 वेतन वाढवून किमान 26,000 करणे आहे. यासोबत महागाई भत्ता, पेट्रोल भत्ता, कायदेशीर रजा आणि वार्षिक 10% वेतनवाढीचाही समावेश आहे. करोना काळात आरोग्य मित्रांनी मोठी भूमिका बजावली होती, मात्र त्यांच्या योगदानाची सरकारला जाणीव नसल्याची भावना आहे. संपाला मोठा पाठिंबा मिळत असून सरकारकडून ठोस निर्णय न घेतल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
धुळे जिल्हा. आयुष्यमान भारत योजना ही केंद्र सरकारची योजना असून व तिला संलग्न अशी maharashtra सरकारची योजना महात्मा फुले जन आरोग्य योजना, या योजनेचे आम्ही सर्व आरोग्य मित्र आजपासून संपावर बसत आहे. या संपात आमची जी प्रमुख मागणी आहे, जो किमान वेतन कायदा आहे, या कायद्यानुसार आम्हा आरोग्य मित्रांना पगार देण्यात यावी आणि या मागणीसाठी गेल्या आम्ही 4 वर्षापासून शासनाकडे, आमच्या कंपनीकडे अर्ज विनंत्या करत आहे, परंतु आमची कुठलीच प्रकारची दखल घेण्यात आली नाही आहे. त्यामुळे आम्ही सीटू संलग्न संघटनेअंतर्गत maharashtra राज्य कर्मचारी संघटनेअंतर्गत आम्ही हा संप पुकारलेला आहे. आणि या संपात आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहे की आम्हाला कंपनीने किमान वेतनानुसार कायद्यानुसार आम्हाला पगार देण्यात यावी, जेणेकरून या महागाईच्या काळात जीवन जगण्यासाठी, चांगलं जीवन जगण्यासाठी आमच्या ज्या जे जीवनमान उंचवण्यासाठी ज्या गरजा असतात ते आमच्या पूर्ण होत नाहीये. म्हणून आमची प्रमुख मागणी फक्त आमची पगारवाढ आहे. आणि हा जो संप आहे हा आमचा पूर्ण महाराष्ट्रभर आमचा संप आम्ही पुकारलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील आरोग्यमित्र या संपात सहभागी झालेले आहेत.
Bureau report, NDT news. श्रीमती लाडकोरबाई प्राथमिक व माध्यमिक शाळेत इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. शालेय शिक्षण समितीचे चेअरमन ॲडव्होकेट राजेश कुलकर्णी यांनी विद्यार्थ्यांना भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी व्हॉलेंटरी ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्य नयना पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी मार्गदर्शन व शुभेच्छा दिल्या. समारंभाच्या यशस्वी आयोजनासाठी शिक्षक वृंद व कर्मचारी वर्गाने विशेष परिश्रम घेतले. Bureau report, NDT news.